नमस्कार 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 मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता आपण एका ग्रेट प्लेसला थांबलो आहे, जे म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध आहे आणि विशेष म्हणजे एका बाजूला आपल्याला सूर्यनारायणाचं दर्शन देखील होतं आहे आणि दुसऱ्या बाजूला सुंदर नजारा आपल्याला निसर्गाचा पाहायला मिळतोय. मला माहिती आहे तुम्ही नक्कीच ओळखाल हे ठिकाण कोणतं आहे. मी सांगण्याच्या ऐवजी कमेंटमध्ये तुम्हीच कमेंट करून सांगा. मग आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल काय, तर आपली सबस्क्रायबर फॅमिली आणि फॉलोअर्स फॅमिली चांगली खूप मोठी वाढत आहे आणि फॉलोअर्स फॅमिलीपैकी बऱ्याच जणांचे काही प्रश्न आहेत. ते प्रश्न म्हणजे कोणते, तर एक पहिला प्रश्न घ्यायचा झाला तर दादा तू खूप शिकलायस, एज्युकेटेड आहेस आणि तरीसुद्धा काही व्हिडिओंमध्ये गावठी भाषा यूज करतोस, हे नक्की कशासाठी? ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी मोजक्या शब्दात मिळेल. दुसरा प्रश्न आपल्या फॉलोअर्स फॅमिलीमध्ये असा आहे की नक्की माझं profession काय, मी करतो काय youtube सांभाळता सांभाळता, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मला देता येईल. बेसिक कमीत कमी शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर निसर्गाच्या सानिध्यात आपण आता थांबलो आहे आणि मला खूप आवडेल तुम्हाला सूर्यनारायणाचं दर्शन देता देता ह्या दोन प्रश्नांची उत्तरं तुमच्यापर्यंत पोहोचवायला. प्रत्यक्षात मी स्वतः कोकणी आहे, कोकणामध्ये गुहागर तालुक्यात राहतो आणि कोकणात राहिल्यामुळं प्रत्येकाची मातृभाषेशी नाळ जुळलेली असते. marathi आपली भाषा तर आहेच, पण कोकणामध्ये प्रत्येक एरियावाईज आपली भाषा बदलत असते, भाषेची ट्युनिंग बदलत असते आणि त्या प्रत्येक भाषेचा गोडवा जो आहे तो खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यामुळं भले मी एज्युकेटेड असलो, चांगला शिकलेला जरी असलो तरी पण आपली मायबोली विसरायला नाही पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण स्पेशली भाषेवरती जर बोलायचं झालं तर गावठी ही भाषा जी मी यूज करतो चॅनलमध्ये, मग गावठी हा शब्द खूप महत्त्वाचा आहेच, कारण गावठी या शब्दावरती जर चित्रपट बनत असेल, पिक्चर बनत असेल तर ती गावठी भाषा देखील टिकून राहणं गरजेचं आहे. म्हणजे गावठी भाषा नक्की काय, याच्यातला वेगळेपणा आपल्या तुमच्यापर्यंत, आपल्या फॅमिलीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि खूप छान रिस्पॉन्स आहे आपल्या त्या गावठी भाषेच्या व्हिडिओलासुद्धा. मग त्यामुळं एज्युकेटेड भाषेमध्ये तर आपल्या व्हिडिओ तर असतीलच, निसर्गातल्या वेगवेगळ्या गोष्टी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आत्तापर्यंत आपण पोहोचवतोयच, पण काही व्हिडिओ आपल्या गावठी भाषेतसुद्धा असतील, ज्याचा गोडवा आपल्याला टिकवून ठेवायचा आहे. हा झाला एक पहिला विषय. आणि दुसरा विषय सांगायचा म्हटलं तर जसजशी सेकंद वाढत जातात तसं हे पहा सीन खूप सुंदर होत चाललाय, सूर्यदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. नक्की कमेंट करून सांगा आपण नक्की कोणत्या ठिकाणी थांबलोय. अजून एक विशेष सांगायचं म्हटलं तर नक्की माझं profession काय, तर मित्रांनो मी डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये काम करतो आणि डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये गेल्या 10 वर्षापासून एक सगळ्यात मोठा ब्रँड काम करतोय, जो रिटायर्ड आर्मी मॅनेजमेंटच्या माध्यमातून चालवला जातो, ज्याचे CEO आहेत डॉक्टर संजीव कुमार सर.
अशा ग्रेट CEOंच्या संस्थेमध्ये मी काम करतो, ज्या संस्थेचं नाव आहे ॲस्क्लेपियस, जे प्युअर आपली भारताची संस्कृती जपण्याचं काम करतायत, आयुर्वेद जपण्याचं काम करतायत. कारण आयुर्वेदासंदर्भात काही समज गैरसमज आज मार्केटला आपल्यासमोर आहेत. ती संस्कृती टिकून कशी राहावी याच्यासाठी प्रयत्न करणाऱ्या एका ग्रेट मॅनेजमेंटमध्ये मोठ्या ब्रँडसोबत मी काम करतो आहे. त्याच ब्रँडच्या माध्यमातून आपल्या समाजाच्या हितासाठी असणाऱ्या बऱ्याचशा गोष्टीसुद्धा आजपासून आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यातून बऱ्याचशा आपल्या सामाजिक लेवलच्या बांधिलकी जपल्या जातील. दुसरा विषय अजून सांगायचा म्हटलं तर बऱ्याचशा आपल्या लोकांचे पैसे वाचवले जातील, अशी काही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवली जाईल, जी काही आरोग्यासंदर्भातली सुद्धा असू शकते, जे आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळून आपले पैसे वाचतील. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर आपली संस्कृती तर आपण जपतोय, सण उत्सव तर आपण दाखवतोय, पण वेगवेगळ्या कलाकारांना सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती लवकरच घेऊन येतोय. अशा खूप साऱ्या गुड न्यूज घेऊन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण भेटतोय. विशेष सांगायचं म्हटलं तर बेसिक गोष्टी आहेत. भाषा आपली महत्त्वाची आहे, दुसरा माझं profession महत्त्वाचं आहे, पण एक कोकणी माणूस, सांगायचं तात्पर्य एकच, कोकणातला माणूस एकतर कधी पेटत नाही आणि पेटला तर लवकर विझत नाही. खूप जोशानं मेहनत करत असतो, फक्त योग्य मार्ग मिळणं गरजेचं आहे. तोच मार्ग प्रत्येकाला मिळाला तर प्रत्येकजण यशस्वी होऊ शकतो. आणि एकदा योग्य मार्ग मिळाला तर कोकणातला माणूस कोकणच नाही तर खूप साऱ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोचवू शकतो. त्याच पद्धतीनं लवकरच आपल्या चॅनलवरती तुम्हाला शिमलामधल्या व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण शिमला टूरसाठी चाललो आहे. त्याच्यानंतर लवकरच गुड न्यूज असेल तर म्हणजे थायलंड देशसुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे आपल्या काही दिवसातच आपल्या चॅनलवरती. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला तिथपर्यंत जायला मिळणार आहे. आणि एक कोकणकरसुद्धा विदेशी जाऊ शकतो किंवा तिथली कल्चरसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतोच, पण प्रत्यक्ष बघण्यातला आनंद खूप वेगळा असतो. तुमच्या सगळ्यांचं प्रेम, सगळ्यांचा आशीर्वाद असाच आपल्या पाठीशी राहू दे. आणि चला तर मग भेटू पुढील एक सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा नक्की नजारा, सूर्यनारायणाचं दर्शन तुम्ही घ्या. आणि हा नजारा कोणता आहे, रत्नागिरी जिल्ह्यातलं हे प्रसिद्ध कोणतं ठिकाण आहे आणि कोणत्या ठिकाणी आपण थांबलोय हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Thank you so much.